सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of I T sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
Ichalkaranji येथील रेखा उत्तम पारधे, वय बावन्न, राहणार आमराई मळा यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी आयजीएम रुग्णालयातील डॉक्टरांच्यावर कारवाई करण्यात यावी या मागणीकरिता स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने रुग्णालयाच्या दारात निदर्शने करण्यात आली. दरम्यान संबंधित वैद्यकीय अधिकाऱ्यांना सक्तीच्या रजेवर पाठविण्यात आले आहे. त्यासोबत वरिष्ठ कार्यालयाकडून अहवाल आल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येणार असल्याचे लेखी स्वरूपात पत्र दिल्याने आंदोलकांकडून आंदोलन मागे घेण्यात आले. इचलकरंजी आयजीएम रुग्णालयात दोन मे रोजी रात्री नऊ वाजता रेखा पारधे पोटात दुखत असल्याने दाखल झाल्या होत्या. त्यावेळी अपघात विभागात उपस्थित डॉक्टरांनी तपासणी करून स्त्री जनरल विभागात दाखल केले. त्यानंतर रुग्णास त्रास वाढताना नातेवाईक डॉक्टरांना बोलवायस गेले, मात्र डॉक्टर आले नाहीत. सकाळी सात वाजता डॉक्टर आले व त्यांनी सांगली सिव्हिलमध्ये नेण्याचा सल्ला दिला, पण रुग्णाची प्रकृती खालावली असल्याने त्यांचा सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी मृत्यू झाला. या सर्व घटनेला त्यावेळी असलेले डॉक्टर जबाबदार असल्याचा आरोप करीत स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने कारवाईची मागणी केली होती. सहा जूनपर्यंत ठोस कारवाई न झाल्यास रुग्णालयाच्या दारात ठिय्या आंदोलन करणार असल्याचा इशारा देण्यात आला होता. त्यानुसार शुक्रवारी रुग्णालयाच्या दारात स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आंदोलन करून निदर्शने करण्यात आली. यावेळी आंदोलकांच्याकडून घटनेवेळी उपस्थित दोन अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात येत होती. त्यानुसार दोन अधिकाऱ्यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात येत असल्याचे रुग्णालय प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आले. दरम्यान महिलेच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलेले वैद्यकीय अधिकारी हे रेडिओलॉजिस्ट आहेत. त्यांना सक्तीच्या रजेवर पाठविण्यात आल्याने शुक्रवारपासून आयजीएम रुग्णालयातील सोनोग्राफी सेवा बंद ठेवण्यात आली आहे. रुग्णालय प्रशासन वरिष्ठ कार्यालयाकडे अन्य रेडिओलॉजिस्टची मागणी करण्याचा प्रस्ताव तयार करीत आहेत. मात्र जिल्ह्यात केवळ तीन रेडिओलॉजिस्ट असल्याने आयजीएम मधील सोनोग्राफी सेवा बंद ठेवण्याची शक्यता निर्माण झाली आहे.